हळदी कुंकू आणि सन्मान नारी शक्तीचा ज्ञानातून उजळे तलवारीची पात. चला दाखवूया महिलांना शिक्षणाची वाट. मुलींना समजू नका भार, त्याच तर आहे खऱ्या जीवनाचा आधार. ही संकल्पना मनात ठेवून या संकल्पनेतून महिलांना केवळ भार न समजता खऱ्या अर्थानं जीवनाचा आधार मानत त्यांच्या सन्मानी सन्मानासाठी आणि सक्षमीकरणासाठी फाउंडेशनतर्फे विविध उपक्रम राबवले जात आहे. नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव यांच्या पुढाकारानं ग्रामीण भागातील महिलांना शिक्षणाचं महत्त्व तसेच शिक्षणातून उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या संधी यांची माहिती देण्यासाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक जिल्हा यांच्या वतीनं कुशेगाव, तालुका इगतपुरी येथे आयोजित सौभाग्याचे लेणी या हळदी कुंकू समारंभ अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील जवळपास दोनशेहून अधिक महिलांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अरुण शिनकर, निवृत्त dairy manager, dairy development department आणि मुरलीधर सरनाईक, वीज निर्मिती विद्युत मंडळ यांच्या हस्ते गावातील होतकरू महिलांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये वंदना सोनवणे, विमलबाई प्रभाकर सोनवणे, अंबाबाई मेंगाळ, दीक्षा सोनवणे, लीलाबाई सोनवणे आणि चिवबाई आगविले यांचा समावेश होता. तसेच ग्रामपंचायत सदस्य वंदना सोनवणे, चिवबाई आगविले यांचा बक्षीस देऊन विशेष सत्कार करण्यात आला. नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष स्नेहल देव यांच्यातर्फे कुशेगाव येथील तरुण मनोज सोनवणे यांची सी आर पी एफमध्ये निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला आहे. यानंतर नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव यांनी महिलांना मार्गदर्शन करताना शिक्षणाचं महत्त्व, शिक्षणातून मिळणारे रोजगार आणि त्याचे दीर्घकालीन फायदे याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी महिलांसाठी हास्ययोगाचे प्रात्यक्षिक घेतले आणि सांगितले की दररोज किमान पंचेचाळीस मिनिटे व्यायाम केल्यास शरीर निरोगी राहते आणि मन सदैव आनंदी राहते. स्नेहल देव फ्रेंड सर्कलच्या सीमा सरनाईक, कविता राणे, मंजिरी घण, गायत्री पारीख तसेच सोनाली देव, लता शिनकर, ज्योती अमृतकर, अलका देव, प्रतिभा बनाईत आदी महिलांच्या हस्ते गावातील सर्व महिलांना हळदी कुंकवाचे वाण देण्यात आले. कार्यक्रमासाठी शंकरजी सोनवणे, पोलीस पाटील एकनाथ कातोरे, सरपंच देवीदास सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. अमेरिका स्थित सॉफ्टवेअर तज्ज्ञ स्वप्नील शिनकर आणि अभियंता किशोर सरनाईक यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्ष स्नेहल देव यांनी महिलांना, मुलींना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगत आपण स्वतः शिकू आणि भावी पिढीलाही शिकवू असा संकल्प सर्व महिलांकडून करून घेतला आहे.
दुसरं म्हणजे काय आहे, तुमची शाळा बघून आणि तुम्ही जो जमाव जो जमवला सगळ्यांनी, खूप आनंद वाटला मला. आणि सगळ्यात म्हणजे काय आहे की आपण शिक्षण जर घेतलं तर पुढे जाऊ. आणि आपले पंतप्रधान जे आहे मोदी, नंतर आपले हे आहे फडणवीस, समजलं का, यांनी याला सगळ्यात जास्त भर दिलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे तुम्ही मोठे या नात्यात तुमच्या मुला मुलींना व्यवस्थित शिकायला हे करा, कारण त्यांना अभ्यास करायला, शिक्षणाला प्रवृत्त करा. आणि कोणी जर जास्त शिक्षणासाठी जात असेल पुढे तर आमची संस्था त्यांना मदत करायला तयार आहे, समजलं का. तर म्हणून सगळ्यांनी प्रत्येकाने शिकलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि आई जे आहे, आई वडिलांचं कर्तव्य काय की त्यांना तुम्ही प्रोत्साहित करा, अभ्यासाकडे लक्ष द्यायला मदत करा, समजलं का. तर हे संस्कार जर तुम्ही
त्याने द्यायचा एक संदेश आहे आणि मी पुढच्याला परत येईल. आणि मी असं समजते की याच्यातल्या नव्वद टक्के महिलांनी हे माझं वाक्य ऐकलं असेल आणि त्या सगळ्या मला येऊन सांगतील की हो, आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे रोज सकाळी पंचेचाळीस मिनिटं व्यायाम करायला लागलो. तर.
करणार ना? आवाज नाही आला. करणार ना? करणार ना? नक्की ना? जर बरं का सर कुठे गेले ते सर इथले, जर यांनी व्यायाम केला तर आम्ही परत नक्की येऊ तुमच्याकरता, परत काहीतरी वाटप करायला आम्ही इथे. त्याच्यामुळे तुम्ही सगळे व्यायाम करा असं मी सांगते आणि इथेच सांगते. आता आपण आपल्या वाणाचा कार्यक्रम सुरू करूया. धन्यवाद.